तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. मुरली चालू आहे सकाळ सकाळ. आईच्या चपात्या बनवायचं चालू आहे. भाजी झालेली दिसते. भाजी कशाची? वांग्याचं भरीत आहे आज. चपाती. ए, तू जेवण केलं का नाही? का
नको मला जेवायला.
का रे? सर्दी झाली, आवाज बदलला याचा. अरे जेवण करून घे.
मला नको जेवू.
ए अरे तसं तू उपाशीच राहतो का काय मग? हा, ताप आलाय का? नाही ना?
नको म्हणायला लागले बघ खायला.
थांब, त्याला औषध देतो मी.
आज सकाळ सकाळ मस्त वातावरण तयार झालंय पावसाचं. काल पण चांगला पाऊस झाला. इकडं गाई अजून आपल्या जाग्याला जायत्या. ओ कुठे गेला हो तुम्ही?
हा इकडं आहे.
इकडं आहे काय? म्हणलं गाई जाग्यालाच आहे त्या अजून, बांधायच नाही काय आज?
चिखलात कुठं त्यांना मानते का म्हणलं वैरण काढावी, वैरण काढायला लागलो.
बरं की लाव ही आधी नारळाच्या बुडातलंच कापून घ्या,
तसंच करतोय मी.
जरा झाड चांगली येतील मध्ये.
बाटली पाण्याची इतकं काय आली ग?
खराब असेल. कुठली पाण्याची बाटली? कुठली पाण्याची बाटली?
रंगाची बाटली आहे त्याच्या खाली.
खराब असेल ती.
खराब आहे का राहू दे.
जायचंय काय?
बघू, पहिलं आम्ही दहीहंडी खेळायचो, पण आता पोरं नादिक राहिली नाही ती. आमच्या टायमाला मी खाली असायचो उभा राहायला, मला वर कोणी लावत नसायचं.
का बरं?
जरा थोडं त्या टायमात वजन जास्त असायचं माझं.
बाकीच्यांपेक्षा.
हां,
आणि आता आता
आता जरा थोडं कमी झालं, पण आता ती खेळ आपल्यासाठी उपयोगी नाही ना.
नाही, बरोबर आहे.
हाड मोडलं म्हणजे म्हातारपणी काय करते.
<laughs>
<laughs>
हाड मोडल्यावर लय आपदा होती बरं का.
हाड मोडल्यावर अपघात होते.
हम्म. मग क्यू करणार कोणीच नसतं. बरोबर आहे का?
मग काय, आपल्या आपल्याला ते आहे की काय गायनी शेंड शेंड काय खाय ना, लय नाही
ही माग बरोबर आहे.
काढून घेतो सगळं राड.
ही मागणं आलेल्या ह्याच्यात बी बांधाय पाहिजे का? कापाय ठेवायचं?
हा, ते टाकायचं बांधून, कापायचं आणि कापायचं.
कापायलाच ठेवायचं.
कधी कापायचं ते?
हेच म्हणलं. अहो इकडंच बांधावी गुरबी, इकडंच बांधावी गुरबी, म्हणजे शेण उचलायचा ताप नाही व्हायचा.
हा
पाऊस नसेल त्या दिवशी बांधायची इथंच.
बांधायचं
हम्म. आपलं डाळिंब काय झालं इथलं?
तिथं कुठं लावलंय? पलीकडे लावलंय.
पलीकडे आहे ना?
हा,
हम्म. काढायचंय व त्या झाडांपासलं बी, आंब्यापासलं, डाळिंबापासलं.
ते रोज थोडं थोडं काढलं तर ते
आणि ह्याला बी इतके येत आहे की आपण इथं चार सऱ्या भाजीपाल्याला केलत्या, त्या मनाने बुजल्या इकडं आणि पाक झाडाच्या पलीकडे गेलं गवात बी पडून पडून. पण बरं आहे बाकीच्या गवतांपेक्षा, दुसऱ्या गावात तरी येत नाही.
आहे का नाही? हम्म.
जायचं गावात मग?
हा, जाणार आहे आज गावात
लहानपण आठवला काय आज? तुम्ही लहानपणी पण कल्याणला असाल ना?
माणूस. पण परत इकडं आलतो ना, इथं मी आठवीला इथं आलतो का.
हां हां हां.
आठवीला म्हणजे काय लय मोठा होतो का मी?
आपल्या बापू एवढं, बापूचं वय आता आठवीच आहे.
हा, पण ती झालाय माझ्या एवढा उंच. ते अजून किती उंच होते कोणाटो, एवढं उंच नव्हतं मी.
तुम्ही नव्हता का आठवीला एवढं उंच?
अगं त्याची उंची आता माझी एवढी झाली,
त्याची उंची वाढली.
अर्धा इंच कमी असेल फक्त लईत लय.
चला घ्या गाईस मी टाकून वैरण.
ह्याच्यामध्ये आपलं सगळं बी आहे इथं. हे जसं पालकाचं बी आहे इथं, ही भोपळा आहे, ही वेगळीच जात मला सापडली.
हे आपलं देशी लांबचं
हां, ते गोसावळा आहे, ते लावायचं.
काळी पिसळी घेऊ.
हे आपलं काळी कुसळी गहू आहे, याची कुसळ काळी असते ती तुम्हाला दिसणार नाही ते नीट. <clears throat> सोयाबीनचं बी आहे, ही वांगी खाली दिसते तिथे.
हे सोयाबीनचं बी, शेवगा हे आणलं होतं ना तुम्ही?
हां, ही भात आहे.
खुळखुळा गाजराचं बी, साकवताचं बी.
हम्म.
इकडं मकाला पांढरी मका देशी होती, त्याला लागल्यात किड, सगळं पिठच केलं त्याचं.
हम्म. मग मकाला लाग हो बरोबर आहे अगं. ते पिठच केलं मग ते किड्यांनी.
हम्म.
आता हे सगळं राडा काढायचा आहे, बिन नीटनेटकं ठेवायचं.
का
अरे अरे जे इथं आलो मी आणि तोंड कसं झाकून घेतलंय बघा त्याने. आणि त्याचं अकाउंट हॅक झालंय का काय झालंय कोणास ओपन व्हाय नाही. मग मी म्हणलं ह्याचं काय नाही एवढं विशेष, म्हणलं आपण दुसरं अकाउंट उघडू. मग त्यासाठी दुसरं अकाउंट उघडायला लागलो आणि त्याला जन्मतारीख विचारली तर त्याने आधार कार्ड काढलं बघा. <laughs> त्याला माहीत बी नाही.
अरे काय झालंय, चुकतं थोडं म्हणून आपलं बरोबर सांगायला. चार सहा ऐवजी सहा चार होतं, सहा चार होतं, असं काय नाही, सहा चार आहे हवा.
एक सहा असेल ते, सहा चार, पण बरोबर आहे का?
हां, एक्क्याऐंशी. हां, बरोबर आहे.
आधार कार्डावरच्या सगळ्या जन्मतारखा बरोबर असते ते, असं काय नाही. बरं चला आपण आलोय.
त्या नाही, त्या हे आम्ही लायसन ह्याच्या दाखल्यावरच आहे माझ्या शाळेच्या.
बरं बरं आपण आलो पी पीटी बनवायला.
सहा चार
पीटी बी थोडी राहिली अजून, एक तासाभराचं काम आहे.
सहा चार एक्क्याऐंशी.
सहा चार एक्क्याऐंशी. इतका लय भारी विनोद झाला होता, पण ती विनोद काय तुम्हाला दाखवायला जमला नाही मला. तर मंडळी आता घरी आलोय मी, तर गायींना सोडू. चिंगी वाट बघते, त्याला मी सकाळी इथं बांधून गवत टाकलं होतं खायला. चला सोडतो तुला. चिंगीला मी इकडे गवत खायला सोडलं. ती गवत खायचं सोडून काय खाते बघा, तुम्हाला दिसल जास्वंद. तर गायींना गुरांना तुम्हाला तर मी सांगितलं आपली चि चिंगी आयुर्वेदिक वनस्पतीला खाते, तर तुम्हाला जास्वंदीचं आज मी महत्त्व सांगतो. <clears throat> जास्वंद ही जी लाल फुलं आहेत ही तर केसांसाठी एक नंबर काम करतात. तुम्ही जर का गोड तेल तुम्हाला ओरिजिनल जर भेटलं, ओरिजिनल म्हणजे चांगलं शुद्ध खो गोड ते म्हणजे खोबरेल तेल <laughs> खोबरेल तेल तुम्हाला जर शुद्ध जर मिळालं तर जास्वंदीची फुलं, माक्याची पानं, अमरवेल त्याला सोनवेल म्हणतात, आणि ब्राह्मी त्याच्यामध्ये तुम्ही वडाच्या पारंब्या टाका, ह्यांचा जर हे हे एवढं टाकून जर उकळा म्हणजे कडवायचं त्याला आणि ते तेल केसांना लावायचं, एक नंबर काम करतं. दुसरी गोष्ट, ही वनस्पती एवढी थंड आहे, एवढी थंड आहे की विचारू नका. जर ज्याला कोणाला उष्णतेचा त्रास आहे त्यांनी जास्वंदीची फुलं जरी फुलांचा गुलकंद जरी केला, फुलांचा गुलकंद कसा करायचा माहित आहे तुला?
माहितीये की
हां, एक भरणी घ्यायची, एक
त्याच्यात खडी साखरेचा एक लेअर आणि या फुलांच्या पाकळ्यांचा एक लेअर, असं करत करत भर
लेअर म्हणजे थर बनायचं त्याला. काचाच्या भरणीमध्ये पहिल्यांदा फुलं टाकायची, परत खडीसाखर टाकायची, परत फुलं टाकायची, परत खडीसाखर टाकायची, असं करत करत ती भरणी भरायची आणि ह्याचा गुलकंद बनवायचा. अतिशय थंड.
ते मुरल्यावर गुलकंद होतं.
हां, आणि हे जे फुलं रक्त वाढवायचं सुद्धा काम करतात. जर का एखाद्याला रक्ताची कमतरता आहे, ॲनिमिया आहे, म्हणजे ॲनिमिया, तर त्याच्यामध्ये सुद्धा ही रक्त वाढवायचं काम करतात. थंड आहे.
कारण अं, ह्याच्यात लोहाचं प्रमाण जास्त आहे जास्वंदीमध्ये.
हां, जास्वंदीमध्ये लोहाचं प्रमाण जास्त आहे,
आणि शरीरात लोहाचं प्रमाण कमी असलं की रक्ताचं प्रमाण कमी असतं.
कमी असतं. तर चिंगीनं तिला पाहिजे तेवढं खाऊन घेतलं आणि परत तिकडे पळाली. म्हणजे गाई गुरांना सुद्धा कसं कळतं की बाबा एखादी वनस्पती आयुर्वेदिक आहे, आपण ही खावी. तर जास्वंदीचं महत्त्व तुम्हाला मी सांगितलं. जर का उष्णतेचा त्रास असेल तर जास्वंद थंड आहे, तुम्ही ही जी पानांचं सुद्धा सेवन करू शकता. आता तुम्ही म्हणसाल काहीतरीच चिंगीनं खाल्लंय म्हणजे विषारी नाही. <laughs> चिंगी आपली विषारी वनस्पती खात नाही. ए बरं बांधायचं इथं आणू का मी काय आणू ना?
हा, बा बांधायचं बांधायचं. हा.
A few moments later.
आणि स्वयंपाक बनवलाय, भाकरी आणि बनवली दोडक्याची भाजी. जरा चमचमीतच दिसती बाबा आज दोडक्याची भाजी. तर जेवण करायला बसू. तुला जेवायचं आहे ना? हां चला मग. ए चला जेवायला. आहे आहे ग, चला बसाकडे. आपल्याला पापड भाजायचं ग. पापड भाजायचं चालू आहे. तर मित्रांनो जेवण हे झालं, आता निवांत बसलो मी आता. आणि तुम्हाला मी एक आता एक कथा सांगतो. कथा म्हणजे कथा नाही, ती माझ्या जीवनात घडलेली सत्य घटना. चौदा वर्षापूर्वीची, चौदा ते पंधरा वर्षापूर्वीची ही घटना आहे. त्या टायमाला क्षितिज नव्हता आणि मी आणि आई जर रविवारी आपण चव्हाणवाडीला जायचो का काय चव्हाणवाडीला जायचो. चव्हाणवाडी म्हणजे टेंभुर्णीपासनं जवळच एक खे खेडेगाव आहे आणि त्या खेडेगावामध्ये बाळूमामाचं मंदिर होतं. आणि तिथं जर रविवारी आरती असायची, भंडारा असायचा. भंडारा म्हणजे प्रसादाचा कार्यक्रम असायचा. मग तिथं बरीच माणसं आजूबाजूच्या खेड्यातनं यायची. ज्याची त्याची श्रद्धा असते, विषय ही श्रद्धेचा आहे. त्याच्यामुळं माणूस, त्याआधी तुम्हाला मी सांगतो, माणूस देव देवधर्माला का जातो ही स्पष्ट सांगतो. माणूस ही स्वार्थीच आहे. घरामध्ये काय अडचणी असतील किंवा पैशाची चणचण असेल किंवा एखादं एखादं काम होत नसेल, अजून काही इच्छा असतील भविष्यातले की बाबा असं असं होऊ दे, तर माणूस देवाधिकाला जातो. ही सत्य परिस्थिती मी तुम्हाला सांगतो. आणि माणसाचा तसा भाव असतो, पण भक्ती करताना मला असं वाटतं की मनात कुठली इच्छा धरून भक्ती करू नये, बाबा माझं असं व्हावं तसं व्हावं. आणि मी तर आजपर्यंत कधी केले नाही. देवाला मी लहानपणी बरंच काय काय गोष्टी मागायचो. जसं जसं मला कळायला लागलं की बाबा आपण ज्याची भक्ती करतोय त्या ईश्वराला सगळं आपलं माहीत असतं, त्याच्यामुळं आपण काय मागणं चुकीचं आहे. मग मी नंतर नंतर पण मी तुम्हाला सांगतो आता, <clears throat> जर रविवारी जर रविवारी मी जायचो, आई आणि मी मोटरसायकलीवर जायचो इथनं, आणि अंतर तसं बरंच आहे इथनं, जवळजवळ टेंभुर्णी मला वीस बावीस किलोमीटर येईल. आणि तिथनं पुढं चव्हाणवाडी किती अंतर आहे हे माहीत नाही, पण जवळचंच गाव आहे, एक आठ नऊ दहा किलोमीटर अंतराच्या आतलंच आहे गाव. तर आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर तिथं आरतीला असणं म्हणजे तिथं मला वाटते सकाळी किती वाजता आरती असायची का, नऊला का नऊ वाजता आरती असायची तिथं. आता ही पंधरा वर्षापूर्वीची घटना आहे. नऊ वाजता आरती असायची. नऊ वाजता आम्ही आरतीच्या आधी तिथं गेलो, गाडी लावली आणि आम्ही आरतीला गेलो. आरती झाली तिथं. आरतीमध्ये आरतीला बऱ्याच जणांना त्रास व्हायचा, म्हणजे जे ज्या म्हणतात ना की बाबा निगेटिव्हिटी ज्याला आहे त्याला तिथं त्रास व्हायचा. आणि आता ही विषय जरा बाजूला सारू. मग तिथं आरती करताना झांज वाजायची, ढोल असायचा, एक ढोल वाजायचा आणि आरती बाळूमामाची व्हायची. बाळूमामाची आरती झाली की सगळ्यांनी दर्शन घ्यायचं. दर्शन घेतल्यानंतर प्रदक्षिणा मारून त्या मंदिराला तिथे येऊन बसायचं. बाजूला एक वारूळ पण होतं आणि तिथं असं म्हणायचे की त्या वारुळातनं एक मोठा नाग म्हणजे भुजंग बाहेर निघायचा. मी काय तसं प्रत्यक्षात बघितलं नव्हता, पण तिथं ते वारूळ होतं मोठं आणि तिथं ते हे पण केलं होतं लोकांना बघायसाठी सोय, म्हणजे तिथं वारुळापाशी कुणी जाऊ नये आणि त्या वारुळाला काही त्रास होऊ नये म्हणून तिथं कडेने असं थोडंसं कंपाऊंड केलं होतं. आम्ही सगळे तिथं पाया पडलो आणि समोर येऊन बसलो. बसल्यानंतर तिथं बसलो, म्हणजे ते आपण कसं देवाला गेलो, पाया पडलो, दर्शन घेतलं की देवासमोर थोडा वेळ बसतो, तसं आम्ही तिथं बसलो. बसल्यानंतर सगळं झालं हे सगळं. मग त्याच्यानंतर मला असं वाटलं की आता चला आता घरी जायचं आहे आपलं बाबा. तिथला भंडारा घेतला, प्रसाद घेतला आम्ही तिथं प्रसाद घेतला आणि चला म्हणलं आता जावं. मग प्रसाद घेतला आणि आम्ही निघायच्या निघायला चला म्हणलं आता जायचं घरी. घरी जाताना आम्ही गाडीपाशी आलो. गाडीपाशी आलो की बघतोय तर काय गाडीची चावी आता लावायची, खिशात बघतोय हात घालून तर गाडीची चावी माझ्या खिशात नव्हती. माझ्या खिशात नव्हती, कुठंच नव्हती गाडीची चावी, म्हणजे खिशात नव्हती. आणि आईला विचारलं, बाबा आई तुझ्याकडे दिली का चावी? तर आई म्हणली माझ्याकडे नाही दिली चावी तू. मग मी परत काय केलं, मंदिरापाशी गेलो, तिथं बघितलं त्या मंदिराच्या आवारात समोरही तर तिथं चावी काय मला दिसली नाही. त्या टायमाला नुकतंच मंदिराचं काम चालू होतं. मी तिथं गेलो होतो त्या टायमाला मंदिराचं काम नुकतंच चालू झालं होतं, फाउंडेशन लेवलला काम आलेलं होतं. <clears throat> मग तिथं विचारलं एक दोघा जणांना, ते म्हणले तिथनं चावी तर कोणी नेणार नाही. आणि कोण नेणार आहे चावी? चावी एक अशी वस्तू आहे की त्याचा कोणालाच फायदा नाही. तिथं चावी नव्हतीच. मग मी लय हुडकलं हुडकलं बसलो, गाडीकडे यायचो, गाडीकडे बघायचो, परत जायचो, इकडे बघायचो तिकडे बघायचो. तसं मी थोडासा विसरभोळा. मग गाडीची चावी काढली का नाही, का मी काढून गाडीची चावी जर मी काढतो, काढून तिथं कुठं मंदिराच्या आवारात ठेवली मी, अशी नकळत मला बोटात ना अशी चावी ठेवायची ना असं ठेवायची सवय आहे. आणि मी जिथं बसेल तिथं अशी खाली ठेवायची अशी सवय आहे मला. पण नेमकं मला त्या टायमाला आठवलं नाही की चावी मी कुठं ठेवली, ती तशीच विसरली ती विसरली. मग लय वेळ बसलो बसलो, सगळी लोकं गेली तिथं. गेल्यानंतर जीव व्याकुळ झाला, म्हणलं आता गाडीची चावी जर नाही मिळाली तर जायचं कसं. मग दुसरा एक पर्याय होता की ते खालचे जे वायरी असते ते ते जोडायचे असतात असे, ती कशा असते ती मला माहीत नव्हतं त्या टायमाला. पण म्हणलं कुणा तरी करून घेऊ, त्याच्यात बराच वेळ जाणार होता. पण मग ती जे लॉक होतं ते लॉक मला वाटतं लॉक पण लावलं होतं का नव्हतं मला एवढं आठवत नाही. पण मग लय व्याकुळ झालो व्याकुळ झालो व्याकुळ झालो <laughs> आणि तिथंच गाडीपाशीच असं बसलो मी आणि मनातल्या मनात बाळूमामाला म्हणलं माझी चावी सापडू द्या बाबा असं केलं. आणि मी नीट अशी स्थिर नजर ठेवली आणि पुढं जी गाडीची खोपडी असते का त्या खोपडीच्या पुढं म्हणजे कुणी कोणी फडके ठेवते बघा गाडी पुसायला, हे फडके ठेवते, मग त्या फडक्या तिथं बरोबर अशी चावी तिथं दिसली मला. माझी नजर गेली तिथं, तिथं मला चावी दिसली. म्हणलं इथं तर मी चावी ठेवणार नाही, कारण की तिथं माणूस कशाला कोणी चावी ठेवल असं माझ्या मनात आलं. मी दोनदा तीनदा विचार, चावी सापडली ह्याचा आनंद लय मोठा झाला. पण चव्हाणवाडीवरनं मी इथपर्यंत येस्तोर जी वेळ होता का तेवढ्या वेळात माझ्या डोक्यात ती चक्र चालू असायची की चावी तिथं ठेवली कोणी, चावी तिथं ठेवली कोणी, चावी तिथं ठेवली कोणी. तर चावी तिथं कोणी ठेवली ह्या प्रश्नाचं उत्तर मला अजून पण सापडलं नाही. पण त्यावेळेस मला असं माझ्या मनात आलं की बाळूमामाच्या कृपामुळं मला तिथं चावी सापडली आणि मनोमन आनंद झालो. आणि ती ती जी घटना आहे मी अजून विसरलेलो नाही. अशा माझ्या जीवनात बऱ्याच घटना घडलेल्या आहेत, बऱ्याच म्हणजे ज्याच्यावर अशी माणसं विश्वास पण नाही ठेवू शकत अशा घटना माझ्या जीवनात घडलेल्या आहेत. आणि बऱ्याच अडचणी पण मला माझ्या जीवनात आल्या, बरीच संकटं माझ्या जीवनात मला आले आणि त्या संकटातनं मी आता सध्याला जे उभा आहे तुमच्यासमोर उभा आहे. तर मित्रांनो, आजचा विषय किंवा आजचं आपलं हे ब्लॉग आपण इथंच थांबू. परत अजून उद्या भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.